तर आज आपण bhaji Vada ही रेसिपी बनवणार आहोत बघा. तर इथे मी मेथी घेतली आहे, हा पातीचा कांदा घेतला आहे आणि पालक. ह्या भाज्या आपण चिरून एका मोठ्या भांड्यात काढून घेणार आहोत. पालकपेक्षा मेथीची भाजी थोडीशी कमी प्रमाणात घ्यायची आहे. यामधलं पाणी सर्व काढून घ्यायचं आणि बारीक अशी चिरून घ्यायची आहे. जसा हॉटेलमध्ये किंवा ढाब्यावर मिळतो सेम तसा किंवा त्याहीपेक्षा चविष्ट हा आपण वडा घरीच बनवणार आहोत. तर ही मेथीची भाजी बारीक चिरून घेतली आहे. हा जो पातीचा कांदा घेतला आहे तो सुद्धा बारीक कापून घेणार आहे. हे मी आधीच धुवून घेतलं आहे बघा. तर हा पांढरा भागसुद्धा घ्यायचा आहे कांद्याचा आपल्याला आणि पातसुद्धा घ्यायची आहे. तर तुम्ही इथे पाहू शकता 3-4 असे हे पातीचे कांदे घेतले आहेत मी. आपल्याला किती प्रमाणात वडे बनवायचे आहे त्यानुसार आपण ह्या भाज्या घ्यायच्या आहेत. फक्त पालकची भाजी थोडी जास्त घ्यायची. आता हे मी या भांड्यामध्ये टाकून घेते. सर्व ही जी पात आहे ती कट करून घेते. आता हे संपूर्ण कांद्याची पात आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आता हे पालक पाण्यामध्ये ठेवलं होतं मी, ते सुद्धा आपण बारीक असं चिरून घेणार आहोत. तर इथे मी एक पालकची जुडी घेतली आहे बघा. यामधलं सुद्धा आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे. शक्य होईल तेवढं पाणी काढून घ्यायचं आणि जेवढी आपल्याला बारीक चिरता येईल पालक तेवढी बारीक अशी चिरून घ्यायची आहे.
हा वडा ना मी आमच्या गावाकडे जाता वेळेस ढाब्यावर खाल्ला होता, तर मला खूपच आवडला. म्हटलं आपण हा नक्कीच बनवून बघायचा आहे. आणि शिवाय याच्यामध्ये भाज्या भरपूर असतात, तर पौष्टिकसुद्धा आहे. आता भाज्या खूप प्रमाणामध्ये आहेत बाजारामध्ये. तर ही अशी आपण पालकसुद्धा बारीक चिरून घेतली आहे. तर यामध्येच कोथिंबीरसुद्धा टाकते. कोथिंबीरचे कवळे देठ असतील तर घ्यायचे आहेत. कोथिंबीरसुद्धा धुवून घ्यायची आहे. आता आपण ह्या सर्व भाज्या या मोठ्या भांड्यात काढून घेऊ, म्हणजे आपल्याला छान असं एकजीव करता येईल हे सर्व मिश्रण. त्याआधी आपण गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवणार आहोत. वडे तळता येतील एवढं आपल्याला तेल टाकायचं आहे. आता तेल गरम होते तोवर आपण या वड्यासाठी जे आपलं वाटण लागणार आहे ते बनवून घेणार आहोत आपण. इथे मी 2-4 हिरव्या मिरच्या घेते, लसणीच्या पाकळ्या घ्यायच्या 5-6, जिरं टाकायचं, ओवा पाव पाव चमच एवढं टाकायचं आहे. अख्खे धने टाकायचे 1 चम्मच. धन्यामुळे खूप छान अशी चव येते या वड्याला. आता हे जाडसर वाटून घेते थोडासा. तर हे असं जाडसर आपण वाटून घेतलं आहे, हे यामध्ये टाकून घेऊ. पाणी न टाकता आपल्याला हे वाटून घ्यायचं.
आता काही सुके मसाले टाकून घेऊ आपण यामध्ये. हिरवी मिरची टाकलेली आहे, पाव चम्मच लाल तिखटसुद्धा टाकत आहे, पाव चम्मच हळद, चवीनुसार मीठ टाकून घेणार आहे. आता यामध्ये आपल्याला बेसन पीठ टाकायचं आहे. तर बेसन पीठ या भाजीमध्ये जेवढं मावेल तेवढंच टाकायचं आहे आणि थोडं थोडं करून टाकायचं, असं एकदम सर्व बेसन पीठ टाकायचं नाही. आता जसं जसं लागेल बेसन आपल्याला तसं यामध्ये ॲड करत जायचं. वाटलं तर थोडंसं पाणी टाका, नाहीतर या भाज्यांना सुद्धा पाणी सुटते. अजून थोडंसं बेसन घेते. आणि अगदी थोडंसं पाणी टाकते, म्हणजे हे मिश्रण कसं एकजीव होईल. तर आता हे तयार झालं आहे. तुम्ही पाहू शकता याचे आपल्याला असे वडे टाकता येतात तेलामध्ये. तर हे थोडा वेळ आपण साईडला ठेवून देणार आहोत, कारण आपलं तेल अजून छानसं गरम झालेलं नाही, म्हणून हे 5 मिनिटांसाठी साईडला ठेवून देते. तर बघा हे 5 मिनिटं आपण साईडला ठेवलं होतं, तेलसुद्धा कडकडीत असं गरम झालेलं आहे. आपण याचे असे मोठ्या मोठ्या आकाराचेच वडे टाकायचे आहेत.
हे बॅटर तुम्ही फ्रीजमध्ये जर ठेवलं तर उद्या सकाळी मुलांच्या टिफिनला किंवा नाश्त्याला हे लगेच तळायचे आणि खायचे ठेवू शकता तुम्ही. आता हे लगेचच आपण पलटी नाही करायचे, 1-2 मिनटं तळल्याच्या नंतरच दुसऱ्या साईडने सुद्धा आपण हे तळून घेणार आहोत. दोन्ही साईडने छान असे तळून घेणार आहोत आपण हे वडे. यामध्ये तुम्ही अजूनही भाज्या ॲड करू शकता. 1-2 मिनटं लागतील याला तळण्यासाठी. तर हे वडे तळून तयार झाले आहेत, आपण ते काढून घेऊ. आता हे बाकीचे पण अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. आता हे सुद्धा वडे काढून घेते. आता तुम्हाला वाटेल वडे तर बनवले पण हे वड्यासारखे दिसत नाही आहेत, याचा आकार तर थोडा वेगळाच आहे. तर आता हे आपण असेच नाही खाणार आहोत. आता ही एक अशी वाटी घेतली आहे. आता या वाटीच्या सहाय्याने काय करणार आहे मी, हे जे तळलेले वडे आहेत त्याला असं प्रेस करून घेणार आहे. आकार थोडा वाकडा तिकडा झाला तरी चालेल, फक्त आपल्याला हे असं प्रेस करून घ्यायचं आहे. आणि हे वडे तुम्ही पाहू शकता असे आता हे तळून घ्यायचे आहेत. तर हे असं केल्याने हे एकदम कुरकुरीत होतील आणि छान आतपर्यंत व्यवस्थित तळल्या जातील. तर हे सर्व वडे मी थोडेसे असे दाबून तळून घेते. तर हे आपले खमंग असे वडे तयार झाले आहेत. अगदी चवदार, चविष्ट आणि पौष्टिकसुद्धा आहेत. तर नक्कीच करून बघा. छान असे हे गरमागरम मस्त तुम्ही सकाळच्या नाश्त्याला बनवा किंवा संध्याकाळी चहा सोबतही वडे खाऊ शकता. तर हे आपले भाजी वडे कसे झाले नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू आपण छानशा रेसिपीसह.